लोकप्रिय अभिनेत्री प्राजक्ता माळी हिची बरीच चर्चा असते. त्यातूनही तिचा अभिनय, सौंदर्यासोबतच तिच्या नृत्याची चर्चा आहे. मागच्या वर्षी प्रदर्शित झालेला फुलवंती हा चित्रपट चांगलाच गाजला होता. त्यातून या चित्रपटातील गाणी आणि प्राजक्ता माळीच्या नृत्याच्याही प्रेमात चाहते होते. त्यामुळे या चित्रपटाची बरीच चर्चा होती. परंतु प्राजक्ता माळी आता एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आली आहे. महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वर देवस्थानतर्फे धार्मिक कार्यक्रमांसह सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहेत. मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि तिचे सहकलाकार येथे शिवार्पण नस्तू नृत्य सादर करणार आहेत. मात्र या कार्यक्रमाला आता माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी विरोध दर्शवला आहे. या संदर्भात त्यांनी देवस्थानला पत्र लिहिले असून चुकीचा पायंडा न पाडण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी माध्यमांशी संवाद साधूनही त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. या कार्यक्रमासंदर्भात मंदिराच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे म्हणाल्या, महाशिवरात्रीचा अतिशय पवित्र दिवस आहे. येथे धार्मिकच कार्यक्रम झाले पाहिजेत. prajakta mali Shivstuti सादर करणार असतील तर त्याचा पुनर्विचार झाला पाहिजे, कारण मी स्वतः या मंदिराची माजी विश्वस्त आहे. शास्त्रीय नृत्य, कथ्थक नृत्य ठेवलं पाहिजे, पण सेलिब्रिटींना आणून येथे एक वेगळाच पायंडा त्र्यंबकेश्वर देवस्थानने सुरू केलाय, हे चुकीचं घडतंय. यावेळी शिवतांडव ग्रुपतर्फे नृत्याचे सादरीकरण मंदिरासमोर तसेच मुख्य दोन चौकांमध्ये करण्यात येणार आहे. आठ वाजता नटरंग अकादमीच्या वतीने शिवार्पण मस्तू नृत्य कार्यक्रमाची प्रस्तुती अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि सहकलाकार सादर करणार आहेत. मंदिराच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी ग्रामीण पोलिसांना या संदर्भात पत्र लिहिलं आहे. यापूर्वी सेलिब्रिटी इव्हेंटची मंदिरात परंपरा नाही असं ललिता शिंदेंनी पत्रात म्हटलं आहे. तसेच या पत्रामध्ये ललिता यांनी प्राजक्ता माळी वादग्रस्त व्यक्तिमत्व असल्याने त्यांच्या नृत्याच्या कार्यक्रमाला विरोध असल्याचंही म्हटलं आहे. या माध्यमातून चुकीचा पायंडा पडू नये अशी ललिता शिंदे यांनी मागणी असल्याचं पत्रातून स्पष्ट केलं आहे. मंदिरातील धार्मिक वातावरण बिघडू नये अशी आमची इच्छा आहे असंही त्या म्हणाल्या आहेत. त्यामुळे महाशिवरात्रीला हा कार्यक्रम होणार की नाही होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं बिंदास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.